पण त्यासाठी वेगळा हेड तुम्हाला या ठिकाणी म्हणजे आम्हाला निधीतून देता की अजून कुठल्या निधीतून त्या ठिकाणी पैसे, एक पांदन मुरमीकरणाच्या पांदणीचं अपग्रेडेशन परत कसं करायचं. मला असं वाटतं की मागच्या वेळेस बीडीओ साहेब सांगतोय वर्धा विधानसभेमध्ये हे आहे की गाव जोडणीच्या पांदणी असेल त्याच्यामध्ये होऊ शकतात, अनेक हेड मधून त्याच्यामध्ये पैसे देता येतात तोपर्यंत. आणि म्हणून तहसीलदार साहेब आम्हाला, करंडे साहेब तुम्हाला पण सांगतोय की आम्ही यासाठी जेवढेही माझ्या विधानसभेमध्ये मोठा बॅकलॉग आहे, म्हणजे आम्हाला M M G S Y असेल, P M G S Y असेल, साधारण दरवर्षी M M G S Y ला पन्नास kilometre, P M G S Y ला पन्नास
आहे की Maharashtra चे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी शेतकऱ्यांची शेतात जाणारी पांदण व्हायला पाहिजे म्हणून या ठिकाणी बळीराजा पांदणसारखी योजना या ठिकाणी आणलेली आहे आणि त्याला एक वेगळं लेखा शीर्षक सुद्धा देण्यात आलेलं आहे. या बळीराजा पांदनच्या याच्यामध्ये साधारण या माझ्या मतदारसंघातल्या अनेक पांदणी होण्याचं दृश्य मला दृष्टिक्षेपात येत आहे. या बळीराजा पांदनच्या माध्यमातून या ठिकाणी अनेकांच्या पांदणी करण्याचं ध्येय सुद्धा मी या ठिकाणी बोलून दाखवलं. या ठिकाणी बळीराजा पांदनच्या संदर्भामध्ये जी पांदन आहे ती पांदन त्या ठिकाणी अतिक्रमण असेल तर अतिक्रमण काढण्यात यावं. पंधरा लाख रुपयापर्यंतचा निधी याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या पंधरा लाखामध्ये मुर्मीकरणाचं काम करण्यात यावं. त्याच्याशिवाय त्याला जर खडीकरण करायचं असेल किंवा डांबरीकरण करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा भविष्यात निधी उपलब्ध करून देण्यात येईल, ह्या सूचना या ठिकाणी करण्यात आल्या. बैठकीमध्ये उपविभागीय अधिकारी, या ठिकाणी गटविकास अधिकारी, या ठिकाणी, अ, तहसीलदार, सचिव आणि तलाठी या सगळ्यांना बोलवण्यात.